बातमी यानंतरची संभाजीनगरहून. संभाजीनगरमध्ये संशयित गुन्हेगाराचं एन्काऊंटर झालंय. घरफोडी प्रकरणी अमोल खोतकरचं एन्काऊंटर पोलिसांनी केलंय. संतोष लड्डा यांच्या घरच्या दरोडे प्रकरणी हे एन्काऊंटर करण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून संशयित गुन्हेगाराचं एन्काऊंटर झालंय. अमोल खोतकर असं या संशयित आरोपीचं नाव आहे. वडगाव कोल्हाटीमध्ये अमोलनं पोलिसांच्या अंगावर गाडी घातली आणि त्यानंतर पोलिसांच्यावर फायरिंग केल्याचं देखील पोलिसांचं म्हणणं आहे. त्यानंतर पोलिसांनी फायरिंग केल्यानं अमोलचा एन्काऊंटर झालाय. लड्डा दरोड्याचा सर्व मुद्देमाल ह्याच्याकडे असल्याची माहिती देखील पोलिसांना होती आणि रात्री थरार हा 12:30 ते 1च्या दरम्यान घडलेला आहे. सीसीटीव्ही देखील आपण पाहतोय. संशयित गुन्हेगाराचं संभाजीनगर पोलिसांनी एन्काऊंटर केलेलं आहे. पोलिसांवरतीच ह्या गुन्हेगारानं गाडी चालवली आणि फायरिंग केल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, काही दिवसांपूर्वी संतोष लोढा चोरी प्रकरणी संशयित आरोपीला पोलिसांनी काल रात्री एन्काऊंटर केलेला आहे. त्याचा अजूनही आरोपी आहेत, त्यांच्याबद्दलची काय माहिती आहे?
नक्कीच तरी जर बघितलं तर संतोष लड्डा यांच्या घरावरती मोठा दरोडा जो आहे तो वाळू ज्या ठिकाणी पडला होता त्यामध्ये 8 किलो जे आहे ते सोनं आणि चांदी देखील यामध्ये गेल्याची मोठा दरोडा जो आहे तो घडला होता. त्यानंतर त्याच्यातील 5 आरोपी जे आहे ते पोलिसांनी अटक देखील केली होती. मात्र एक आरोपी जो आहे तो अद्यापही फरार होता. तो रात्री वाळूच्या वडगाव कोल्हाटी जे आहे त्या भागामध्ये एक जणाला भेटण्यासाठी तो या ठिकाणी आला होता. त्यानंतर पोलिसांना जी आहे ती माहिती जी आहे ती आता पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. मात्र ज्यावेळेस पोलीस त्याला दिसले त्यावेळेस त्यांनी थेट पोलिसांच्या अंगावरती गाडी घालवण्याचा प्रयत्न केला, पोलिसांवरती फायरिंग देखील केली. त्यानंतर प्रत्युत्तर देण्यासाठी जे आहे ते पोलिसांनी देखील त्याच्यावरती फायरिंग केली. त्यामध्ये त्याचं एन्काउंटर झालेला आहे आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू देखील झाल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. अमोल खोतकर जे आहे ते असं त्या तरुणाचं नाव आहे. कारण या संतोष लड्डा प्रकरणी चोरीचं जे प्रकरण आहे या चोरीमध्ये त्या संपूर्ण मुद्देमाल जो आहे तो त्या मुद्देमाल अमोल खोतकर या तरुणाकडे असल्याची माहिती त्याच्या साक्षीदारांनी दिली होती. त्यामुळे त्याचे साथीदार जे आहे ते देखील पोलिसांच्या ताब्यात आहे. सध्या पोलिसांनी अमोल खोतकर याचा एन्काउंटर जो आहे तो केलेला आहे. मात्र आता सध्या जर पाहिलं गेलं तर पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहेत.
अगदी विजय, एका गुन्हेगाराचा एन्काऊंटर पोलिसांनी केलेला आहे, मात्र ज्यावेळी ही चोरी झाली त्यामध्ये अनेक संशयित आरोपी आहेत, त्यांच्याबाबतची पोलिसांनी काय माहिती दिलेली आहे?
आणखी जर पाहिलं तर अधिक 5 आरोपी जे आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांचा शोध इतर आरोपी जे आहेत मध्ये आहे का हे देखील पोलीस सध्या तपास आहे. मात्र 5 आरोपींनी जे आहे ते संपूर्ण मुद्देमाल जो आहे तो अमोल खोतकरकडे असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर त्या अमोल खोतकरांचा शोधामध्ये पोलीस होते. त्यासाठी वेगवेगळे पथक देखील यामध्ये तयार करण्यात आली होती. आता अमोल खोतकर हा पोलिसांना मिळून आला होता. मात्र त्याचा पोलिसांवरती फायरिंग केली आणि थेट कार घालवण्याचा प्रयत्न जे आहे ते त्यांनी पोलिसांवरती केला होता. त्यामुळे पोलिसांनी एन्काउंटर जे आहे ते त्याचं केलेलं आहे आणि त्यामुळे आता पुढील तपास जो आहे तो आता पोलीस करत आहेत.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.